नमस्कार, SANikalarang, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. बऱ्याच प्रेक्षकांनी कॉमेंट्समध्ये लिहिलं होतं की ऑनलाईन शॉपिंग याबद्दल जरा बोला ना. तर खरंच हा आता विषय जरा गंभीर होत चालला आहे, घरोघरी कदाचित वादाचा सुद्धा मुद्दा होत चाललेला आहे. तर तरुण पिढीला पण वाटतं की आपल्या घरातले वडीलधारी मंडळी या ऑनलाईन शॉपिंगवर किरकिर करतात आणि ज्येष्ठ मंडळींना वाटतं की नको एवढ्या वस्तू, नको एवढं अन्न घरामध्ये ऑनलाईन शॉपिंगमध्ये येत राहतं आणि त्याची गरज नाही आहे असं ज्येष्ठांना वाटतं. आणि तरुण पिढीला वाटतं की आम्ही आत्ता नाही सगळी हौस करणार तर कधी करणार. तर ह्याच्यावर थोडंसं मी बोलते बरं का, की आजकाल हे शॉपिंगचे नवीन नवीन ॲप निघालेले आहेत बरं का, आणि त्याच्यात इतक्या जाहिराती असतात, सुंदर सुंदर अगदी फसव्या जाहिराती असतात की इतकं पर्सेंट ऑफ, तितकं पर्सेंट ऑफ, आणि इतके ते फोटो आकर्षक असतात, त्या मॉडेल तितक्या सुंदर सुंदर असतात त्यातले. तर आपल्याला घ्यायची इच्छा होते, तरुण मुलांनासुद्धा घ्यायची इच्छा होते, तेव्हा ही तरुण पिढी तसं मागवते. कितीतरी वेळा फसगत होते, कारण पिक्चरमध्ये दाखवलेलं वेगळं असतं आणि आलेला प्रत्यक्ष आलेले जे असते वस्तू ती वेगळी असते, रंग वेगळा असतो, पोत वेगळा असतो आणि ह्या तरुण पिढीला परत रिटर्न करायलासुद्धा वेळ नसतो. कारण ते जेव्हा पिकअपला येतात तेव्हा ही तरुण पिढी घरी नसते. तेव्हा मग ज्येष्ठांना वाटतं की ह्या अनावश्यक गोष्टी घरामध्ये येत आहेत आणि घरातली कपाटच्या कपाटं नुसती म्हणजे कचरा कुंडीसारखी भरल्या जात आहेत. हे त्यांचंच वाक्य आहे बरं का, कचरा कुंडीसारखं भरल्या जात आहे, असं डम करून ठेवतात आणि आवरायला गेलं की धडाधडा कपाटातनं खालती पडतात. हे झालं तरुण पिढीच्या बाबतीत. ज्येष्ठांचं सुद्धा आहे की ज्येष्ठांना वाटतं की कशासाठी हे मागवायचं, त्यामुळे ज्येष्ठांनीसुद्धा थोडा म्हणतात ना संयम राखला पाहिजे. काही वेळेस मुलं चांगल्यासाठी पण मागवतात, पण घडोघडी जेव्हा मागवतात मग छोट्या घरातल्या छोट्या मुलांसुद्धा तसेच संस्कार होतात. आपण मागितलं की आपल्याला काही गोष्टी अगदी अर्धा तासाच्या आत मिळतात, म्हणजे खाण्याची वस्तू अर्धा तासाच्या आत मिळते किंवा फार फार तर एखादं 12 तासात मिळू शकते. आज आत्ता ताबडतोब हे मुलांवर संस्कार व्हायला सुरू होतात, नकळत होतात हे संस्कार की मी आत्ता मागितलं म्हणजे माझे मम्मी पप्पा आत्ताच्या आत्ता मला मागून देतील. तर हे झालेले मुलांवर नकळत संस्कार.
आमच्या पिढीला कसं झालं आहे माहिती आहे का, आमच्या ज्येष्ठ पिढीला कसं झालं आहे की आमचं बालपण असं गेलं आहे की सल्ला देत नाही आहे, पण आमचं बालपण असं झालं की आमचे आईवडील आम्हाला दोनच सणांना बरं का, वर्षातनं दोन सणांना खरेदी करायला दुकानात न्यायचे. ते म्हणेल तेच, म्हणजे अगदी पार कॉलेजपर्यंत गेलं तरीसुद्धा ते म्हणेल तेच कपड्यावर कपडे आम्ही घ्यायचो. ते त्याच्यामध्ये थोडंसं वाढीव माप असायचं, वर्षभर टिकतील की नाही, रंग सगळं हे बघितलं ते ठरवणार आणि आम्ही ते घालायचो, आवडीने घालायचो. तेव्हा आमच्याकडे खूप चॉईस नव्हता की आम्हाला हे नको, तसं नको, हे असं मॉड, कारण इतकं हे फसवं जग आमच्यासमोर नव्हतं. आता मात्र मुलांसमोर हे सगळं मीडियामुळे किंवा या सगळ्या ॲपमुळे खूप समोर ॲडव्हर्टाईज आहेत आणि मुलांना नक्कीच भुरळ पडते आणि मग छोट्या मुलांवर नकळत हे संस्कार होतात की आत्ता मी मागितलं म्हणजे मला मिळणार. तर थोडं ही जी गोष्ट आहे ही भविष्यामध्ये कदाचित खूप गंभीर स्वरूप धारण करू शकते. तेव्हा आत्ताच्या तरुण पिढीने किंवा आत्ताचे जे आईबाब आहेत त्यांनीही थोडंसं सजग व्हा की आपण आत्ता आपल्या मुलांच्या प्रत्येक गोष्टीला हो हो आज आत्ता ताबडतोब हे थोडंसं आपल्या ह्याच्यामध्ये कंट्रोलमध्ये ठेवा तुम्ही, नाहीतर तुम्हालाच गंभीर समस्यावर म्हणजे तुम्हालाच समस्या पुढे निर्माण होतील. आत्ता म्हणत नाही, आत्ता सगळं गुडीगुडी छान चाललेलं आहेच. परत आता तुम्ही आत्ताची पिढी ही नक्कीच बिझी आहे, त्यांना आपल्या मुलांचे लाड करायला वेळ नाही आहे, म्हणून मग ऑनलाईन काहीतरी खाण्याचं मागवतात. जेव्हा ऑनलाईन खाण्याचं मागवतात तेव्हा ते खरंच इतकं सकस असतं का, कुठल्या कुठल्या हॉटेलातनं आणलं आहे, ते तेवढंच हायजेनिक आहे का, हे सुद्धा विचार केलं पाहिजे. म्हणजे फक्त पैसा टाकला म्हणजे सगळं मिळतं असं नाही. घरात अगदी साधी खिचडी बनवा, मुलं असतील त्यांना मुलांना थोडंसं हाताशी घ्या आणि साधी अगदी सगळ्या भाज्या घालून छान खिचडी बनवा, म्हणजे अगदी सकस अन्न तयार होतं. छोट्या छोट्या गोष्टी आहेत, मुलांची हेल्प घ्या, ज्येष्ठांनीसुद्धा स्वतःहून आपल्या नातवंडांसाठी करा. ऑनलाईन खरेदी हा त्याच्यावर किंवा ऑनलाईन मागवणं हा पर्याय नाही आहे. आणि ऑनलाईन मागवतानासुद्धा आज कितीतरी जणांची फसगत होते आहे, कारण ते काय कॅश ऑन डिलिव्हरी सगळ्यालाच नसतं, म्हणजे पैसे आधी पाठवायचे आणि घरी ते वस्तू येतच नाही आणि आली तर ते चित्रातल्या प्रमाणे नसते किंवा अगदी म्हणतात ना फाटक्या फाटक्या साड्या येतात आणि रिटर्न त्याला पॉलिसी नसते. आपण त्या जाहिरातीला भुलून साड्या बिड्या मागवतो आणि ती अगदी पूर्णपणे फसगत होते. कितीतरी साईट ह्या अशा आहेत, सगळ्याच साईट म्हणत नाही, पण तुम्ही थोडं सजगपणे ह्याच्यावर विचार करा आणि आपल्या घराची म्हणजे चेष्टांच्या भाषेत मी सांगते, आपल्या घराची कचरा कुंडी होण्यापासून तुम्हीच वाचवा, कचरा कुंडी होऊ देऊ नका. कारण आपलं घर हे आपल्याला छान मोकळं श्वास घेण्यासाठी न वाद घालता न आपल्या आनंदी छान खरेदीचा आनंद तो उपभोगायचा आनंद, हे सगळं तुम्ही अनुभवा, तरच तुमचं एक छान असं सुखी आनंदी कुटुंब होऊ शकेल. तेव्हा ऑनलाईन खरेदीबद्दल बस आज इतकंच. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून धन्यवाद.